सुटला अकरा सुटला आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चला लढत चले अतिशय सुंदर असा जोड पोचवे ज्या वेळेला अखंड हिंदुस्तान असा बक्या डोननी त्याच्या सोबत सरजा छोट्याच निर्विवाद वरच्या नाही गावला दोन तडाखा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला पुढच्या ठिकाणी आपलं पतंग होईल लक्षात घ्या आयोजक क्रमांक अकराचा निकाल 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 गड क्रमांक अकराचा निकाल आहे तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी प्रसन्न धुमाल सुचगाव महाराज ऑडिओ ओड, गराडे या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी फाली नाचा प्रसन्न मोहशुमास अर्णव सुजगाव सचिन सुजगा, शेत घरात कडा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि दोडीला कुमारी अंकिता अंकुरण रणजित निंबाकर अंकुरण अंकिता रणजित निंबाकर फलट यांचा या ठिकाणी पाला सरजा आणि बकासूरची सुंदर गाडी आणली छोट्या डावर कोराकर आणि गाडी या ठिकाणी सिमीला पात्र बारा सुटण्यासाठी